आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. Karjat च्या फार्म हाऊसवर बाळासाहेबांच्या मृत्यू कोणाकोणाचे झाले, कोण कोण गेलं Karjat च्या फार्म हाऊसवर? व्यासपीठावरून जाहीर कार्यक्रमामध्ये सांगून टाकू ठाकरे घराण्याचं खरं सत्य काय आहे ते. अर्ध तर जयदेव ठाकरे यांनी कोर्टातही सांगितलेलं आहे. हे जयदेव ठाकरे बोलले ते जाहीर व्यासपीठावर मला सांगायला देऊ नका, सांगितलं तर स्मारक तर सोडा, अंगावर कपडे कपडे राहणार नाही ठाकरेंच्या, लोकस्मारक होऊ देणार नाही. मग.
Balasaheb thakare यांनी Karjat च्या फार्महाऊसवर अनेक खून केल्याचा आरोप Nilesh rane यांनी केला. हे सर्व आरोप फेटाळले शिवसैनिकांनी. निलेश राणेंना शिवसैनिकांनी दिले सडेतोड उत्तर. खुनाचे आरोप ऐकताच baban patil यांचे अश्रू झाले अनावर. बाळासाहेब व मीनाताई का येत होते फार्महाऊसवर? या सर्व गोष्टींचा खुलासा केला खुद्द Karjat च्या फार्मवरील पहारेकरी म्हणजेच baban patil यांनी.
एवढ्या मोठ्या आमच्या देवावर कोणतरी असा बेजबाबदार वक्तव्य करून आमच्या शिवसैनिकांच्या आणि मराठी माणसांच्या भावना दुखवल्या आहेत. त्या माणसाने, ज्या देवाने, आमच्या शिवसेना प्रमुखांनी नारे राणे नाव या maharashtra त जन्माला आणला आणि उदयाला आणला, शिवसेनेचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरून निघाल्यानंतर ते अशा उलट सुलट चर्चा करत आहेत. त्यांचं खाली अस्तित्व राणे म्हणून maharashtra त वेगळ्या पद्धतीत दाखवायला बघतात, पण ही maharashtra ची जनता आणि शिवसैनिक त्यांना माफ करणार नाही. संपूर्ण राण्यांचा निषेध म्हणून आम्ही त्यांचा पुतळाही जाळला आणि त्यांना मी सांगितलं का तुम्ही जो शिवसेना प्रमुखांवर आनंद दिघेच्या बाबतीत जो उच्चार आज केलेला आहे, दिघे स्वर्गीय दिघे साहेब हे आमचे शिवसेनेचे नेते, पण ते जाऊन किती वर्ष झाली ना, आजच तुम्हाला हे आठवण काय येतो? निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी राणे म्हणून पुढे यावं, राणेंचं राव नाव म्हणून हे त्यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे. आणि शिवसेना प्रमुखांवर आज काल बघितलं शरद पवार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, हे जेव्हा शिवसेना प्रमुखांच्या मन की बातमध्ये सांगतात त्या तेव्हा शरद पवारांनी सांगितले सुप्रिया सुळे तुमची मुलगी उभी राहत असेल, मी भाजपलाही सांगेन. अशा व्यक्तिमत्वावर आरोप करणं म्हणजे त्यांना काय त्यांचं वाटतं हे मला समजत नाही. मला पन्नास ते एकावन्न वर्ष शिवसेनेत झाले. जो ज्या वेळेला शिवसेना प्रमुख Karjat फार्म हाऊसवर येत होते तेव्हा मी तिथे नेहमी हजर असायचो. साहेब येईपर्यंत, साहेब मुंबईला पोहोचेपर्यंत मी कोकण परत त्यांना पोहोचवायचो आणि मग मी माझ्या घरी जायचो. पण असला प्रकार कुठल्याही प्रकारचा जे जे त्यांनी समोर यावं ना, सांगावं, तारीख सांगावा, वेळ सांगावी, कोणाला मारलं, कोणाला काय केलं, आम्ही समोर आहोत त्यांच्या जायला ना. असं बेतालवरती तर चुकीचं करू नये त्यांनी. आणि असा कुठल्याही प्रकारचा तिथे हा कोणाचा फक्त एकदा एक चोरी झालेली होती, वॉचमॅन सेक्युरिटीला चोर आले होते, ती पोलीस स्टेशनला पण त्याचं हे होतं. पण कुठल्या शिवसैनिकांना कुठल्या नेत्यांना आणून जे त्यांनी जे हे केले ते फार चुकीचं त्यांनी केलेलं आहे आणि मी त्याचा साक्षी आहे. त्यांच्या वडिलांनी ज्या वेळेला श्याम सावंत उभे होते आणि तुकाराम सुर्वेची, त्यांच्या वडिलांनी सांगितले baban patil हा बाळासाहेबांच्या Karjat फार्म हाऊसचा पारेकरी आहे, रखवालदार आहे, म्हणून हा रखवालदार आज सांगतो का त्यांनी जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे ह्यात कुठलंही तथ्य नाही. जर फार्म हाऊसमध्ये कोंबड्यांचा एक खुराक तोडून शिवसेना प्रमुख तिथे स्वतः राहून एक झोपडीत राहायचे आणि ते चांगल्या प्रकारे राहण्यासाठी एक विश्रांतीसाठी मुंबईमध्येच्या दगदगीतून येऊन इथे दोन दिवस राहावं म्हणून ते त्यांनी ते घर बांधलेलं होतं. तिथं आल्यानंतर त्या परिसरात खुर्डा असल्यामुळे एकही झाड नव्हता आणि खडखल जमीन असून त्याच्यावर मेहनत करून शिव श्रमदानाने हे करून शिवसेना प्रमुख आल्यानंतर वर जातील, एकविरे मातेचं दर्शन घेतील आणि लगेच खाली येऊन संपूर्ण बागेमध्ये फिरत राहणार. जे जिथे कुठे झाड लावायचं ते स्वतः करायचं, झाडाची कटिंग ते स्वतः करायचं. एवढं प्रेम साहेब जसं शिवसेनेवर maharashtra त केलं तसंच साहेब निसर्गप्रेमी झाडावर तेवढा प्रेम करायचं. आणि त्यांच्या मदतीला महासाहेब असायचं. परत दुपारी जेवायला जायचं, परत चार वाजता साहेब खाली कैची ते कातड सूत हे घेऊन परत यायचे. सगळं पोलीस वर्गही raigad चा बरोबर असायचा का शिवसेना प्रमुख तिथे असायचे तेव्हा राय त्यांना झेड प्लस कॅटेगरी हे होतं. संपूर्ण raigad चा पोलीस तिथे बंगल्याभोवती असायचं. तर इथे कुठले प्रकार होतील? इथे एवढ्या सुरक्षेमध्ये असताना असा प्रकार, मग त्याची कुठे काय नोंद नाही, काय नाही. आणि त्याचप्रमाणे उद्धव साहेब येतात. उद्धव साहेब आले का एक ते दोन दिवस राहतात, वहिनी बरोबर येतात. जर थंडीचा मोसम असला तर एक दिवस राहतात आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस जास्तीत जास्त उद्धव साहेब वस्ती करतात, गार्डन बागेमध्ये फिरतात, बघतात. देवेंद्र साटम आमदार असताना सुद्धा शिवसेना प्रमुख तिथे आले त्यांना राजकीय इथे काही नाही. ते आणि मी आणि आमचं असणारे तिथले काम करणारे गार्डनचे कामगार. nitesh rane एकदाही तिथे आलेला नाही. narayan rane पण माझ्या आलेलंच नाही हो, आलं तर माझ्या लक्षात नाही याच्याकडे, तेही आलेले नाही. हे खोटं सगळं सांगतात. त्यांना Karjat फार्म हाऊस आहे कुठे हे पण माहीत नसेल. आणि तो मेहनतीने बनवलेला घर आहे, साहेबांची संपूर्ण मेहनत तिथे लागलेली आहे. कुठे जायचं विश्रांतीसाठी तर तिथे आपल्या घरात यायचं आणि तिथे काम करू, म्हणजे स्वतः काम करायचे. हा दगड इकडे ठेवा अशी त्यांनी मेहनत करून तो फार्म हाऊसला, आणि त्या फार्म हाऊसवर पण अशा बाबत हे करणं माणसाचा कुठेतरी मुंबईमध्ये हे सगळा ताणा एवढा शिवसेना प्रमुखांवर ताण होता, आल्यावर दोन दिवस विश्रांती इकडे करायचे. तुम्हाला त्यावेळेला हाकलले गेले त्याच वेळेला करायचे होते ना. आता तुमचं अस्तित्व संपलंय. अस्तित्व जपण्यासाठी, अस्तित्व वाढवण्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी करता. maharashtra त्याच्यावर देश विश्वास ठेवणार नाही. बघा, मागे नारायण राणेंनी असाच प्रकार केला. नारायण राणेला उत्तर द्यायचं तेव्हा raigad मध्ये आम्ही नारायण राणेला अडवला. त्यांनी नारायण राणेंनी raigad मध्ये गुंड आणले होते, आम्ही मुरुडमध्ये त्यांना अडवला. त्यांचा काही दादागिरी raigad मध्ये आम्ही चालू दिली नाही.